नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या धमाकेदार आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमधून आपल्या पालघर जिल्ह्याच्या टॉप टेन दहा Female Singers कोणकोणते आहेत आणि त्यांचे सर्वात जास्त व्हायरल झालेले सॉंग्स कोणकोणते आहेत हे आज आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आजचा हा आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. तर चला जास्त टाईम न लावता आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाका है.
मित्रांनो, दहा नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याची आदिवासी सिंगर येत आहे संजीवनी मुकणे. संजीवनी मुकणे हिने आपल्या आवाजात भरपूर असे सॉन्ग सिंगिंग केलेले आहेत. तर संजीवनीच्या आवाजातले आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त हिट झालेले सॉंग्स आहेत.
अगं पोरी तू सपनात येना या गाण्याने पूर्ण दहा मिलियनचा आकडा हा पार केलेला होता. त्याच्यानंतर दुसरं सॉन्ग आहे होते दुकानाशी थांबना या गाण्याने पूर्ण पाच मिलियनचा आकडा हा पार केलेला होता. तुरु तुरु चाल या गाण्याने चार मिलियनचा आकडा हा पार केलेला होता. मावरेवाले आणि दारी जावई उभा या गाण्याने पूर्ण तीन मिलियनचा आकडा हा पार केलेला होता.
मित्रांनो, तसे तर संजीवनीने आपल्या आवाजात आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पंचवीस ते तीसपेक्षा जास्त सॉन्ग सिंगिंग केलेले आहेत, पण हे पाच सॉन्ग संजीवनीच्या आवाजातले आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त व्हायरल झालेले हे सॉन्ग्स आहेत. मित्रांनो, नऊ नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याची फेमस सिंगर येत आहे कविता मोरे. कविता मोरेने आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये तिच्या आवाजामध्ये चाळीसपेक्षा जास्त सॉन्ग सिंगिंग केलेले आहेत आणि यातले भरपूर असे सॉन्ग्स हिट ठरलेले आहेत. तर यातलं एक असं सॉन्ग आहे कविता मोरेचं जे सध्या बारा मिलियनवरती जाऊन पोहोचलेलं आहे. तर त्या गाण्याचे नाव आहे
पोरींचा नखरा. पोरींचा नखरा हे कविता मोरेच्या आवाजातले सर्वात हिट सॉन्ग आहे. कविता मोरेच्या आवाजातले भरपूरसे सॉंग्सनी लाखोचा आकडा आणि मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे.
पण मित्रांनो, सध्याच्या स्थितीला दोन हजार पंचवीसमध्ये कविता मोरेचे गाणे हे खूप कमी झालेले आहेत. कविता मोरेला सिंगिंग करायला गाणे खूप कमी भेटत आहेत. मित्रांनो, आठ नंबरवरती सिंगर येत आहे जिचा आवाज दोन हजार वीसमध्ये आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये गाजत होता. तिचं नाव आहे तेजू पाटकर.
मुंबईची पोरी, नखरेवाली, साडू साडू, Gauri Ganpati nonstop song, I love you बोलतोय तुला, बोईसरच्या नाक्यावरी, दुसऱ्या कॉलेजला गेली का, नवऱ्याचे आयटम, मोबाईल पाहिजे ग, मैतर जुना जुना. तेजू पाटकरच्या आवाजातल्या भरपूर अशा सॉंग्स मधून हे दहा सॉंग्स तिचे सर्वात हिट सॉंग्स आहेत आणि मुंबईची पोरी हे तेजू पाटकरच्या आवाजातलं सर्वात जास्त हिट झालेलं सॉंग्स आहे. मुंबईची पोरी हे आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये सॉंग्स व्हायरल झालं होतं.
मित्रांनो, सात नंबरवरती सिंगर येत आहे ती आहे फक्त बारा तेरा वर्षाची, पण तिचा आवाज, तिचे गाणे आजही लोकांच्या ओठावर आहेत. तिचे नाव आहे राशी वनगा.
राशी वनगाचं पहिलंच सॉन्ग वाटवरचा मोह हे दोन हजार एकवीस मध्ये आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये खूपच जास्त प्रमाणात व्हायरल झालं होतं. या गाण्याने दोन पॉईंट आठ मिलियनचा आकडा हा पार केलेला होता. राशीने गायलेल्या भरपूर अशा सॉंग्स मधून तिचे सर्वात हिट सॉन्ग आहे विहिरीचं थंडगार पाणी. या गाण्याने पूर्ण दहा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. गवताची पाती, माशाने मारलाय डंका, लहानपणी लग्न झालं, पलसाचा डेसा, पाणी पडत झिरीमिरी हे राशीच्या आवाजातले सर्वात हिट सॉंग्स आहेत आणि या सर्व सॉंग्सनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि राशी वनगाच्या आवाजातले भरपूर असे सॉंग्स लाखोवरती गेलेले आहेत.
मित्रांनो, सहा नंबरवरती सिंगर येत आहे धनश्री पाटील.
धनश्री पाटील हिच्या आवाजातलं सर्वात जास्त व्हायरल झालेलं सॉन्ग आहे पोरी तू दिसस भारी. या गाण्याने चार मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज क्रॉस केलेले आहेत.
मुंबईची पोरी भाग दोन आणि भाग तीन हे धनश्री पाटीलच्या आवाजातले आणि पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर वेळा असे ऐकले जाणारे सॉंग्स आहेत.
तर आपल्या सर्वांना माहीत आहे की धनश्री पाटीलचा आवाज खूप गोड आणि मधुर आहे. तर धनश्री पाटील कुणाकुणाची आवडती सिंगर आहे नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, पाच नंबरवरती सिंगर येत आहे. या सिंगरने आपल्या पहिल्याच गाण्याने आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आग लावली होती. ओ माझी जानू ग या गाण्याला प्रेझेंट करणारी ती म्हणजेच अस्मिता वंजारा.
अस्मिता वंजाराने दोन हजार बावीस मध्ये यूट्यूबवरती सॉंग्स बनवण्यासाठी सुरुवात केली. अस्मिताच्या पहिल्याच गाण्याला प्रेक्षकांचा बऱ्यापैकी खूप चांगला प्रतिसाद भेटला होता. त्याच्यानंतर अस्मिताला सिंगिंग करण्यासाठी हळूहळू ऑफर्स येऊ लागले. जुनी जागा, तुझा माझा एकूच गाव, चला आईच्या दर्शनाला, मैतरा याद काढली, पोरी गावापासून दूर जाव, झाला तुझ्यावर प्यार सजनी हे अस्मिताच्या आवाजातले सॉंग्स आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये हिट ठरलेले आहेत.
तर या सर्व सॉंग्सनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि भरपूर असे सॉंग्स आहेत ज्यांनी लाखोचा आकडा हा पार केलेला आहे. मित्रांनो, चार नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याची सुप्रसिद्ध आणि नावाजलेली अशी सिंगर येत आहे शोभना भोईर. शोभना भोईरने आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पन्नासपेक्षा जास्त गाण्यांमध्ये आपला आवाज दिलेला आहे आणि त्यातले भरपूर असे सॉंग्स लाखोवरती आणि मिलियनवरती जाऊन पोहोचलेले आहेत.
परंतु आतापर्यंत शोभना भोईरच्या आवाजातलं आपल्या पालघर जिल्ह्याचं सर्वात हिट सॉन्ग आहे पोरी जाऊ नको दूर. या गाण्याने चार मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत. तर शोभना भोईरचा आवाज कुणाकुणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा.
मित्रांनो, तीन नंबरला सिंगर येत आहे जिने आतापर्यंत आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये नव्वदपेक्षा जास्त सॉंग्समध्ये सिंगिंग केलेले आहे. तिचे नाव आहे वैष्णवी पाडेकर.
वैष्णवी पाडेकर हिने दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस जेव्हा कॅसेटचा जमाना होता तेव्हापासून वैष्णवी पाडेकर ही सिंगिंग करत आहे. तर वैष्णवी पाडेकरचे पण भरपूर असे सॉंग्सनी लाखोचा आणि मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. वैष्णवीच्या आवाजातलं सर्वात हिट सॉन्ग सांगायचं गेलं तर ते हिट सॉन्ग आहे पोरी येशील का बाजारी. या गाण्याने आतापर्यंत नऊ मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे.
मित्रांनो, दोन नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याची सर्वात जास्त नावाजलेली सिंगर येत आहे जिने आतापर्यंत शंभरपेक्षा जास्त गाण्यांमध्ये आपला आवाज दिलेला आहे आणि त्यातले भरपूर असे सॉंग्स लाखोवरती आणि मिलियनवरती जाऊन तर पोहोचलेलेच आहेत, पण काही सॉंग्सनी दहा मिलियन पंधरा मिलियन अशा व्ह्यूजचा आकडा क्रॉस केलेला आहे. अशा फेमस सिंगरचे नाव आहे kajal Ravte.
Kajal रावतेने आपल्या आवाजात आपल्या पालघर जिल्ह्याला भरपूरसे हिट सॉन्ग दिलेले आहेत. पालघर जिल्ह्याच्या आणि काजल रावतेच्या आवाजातलं सर्वात हिट सॉन्ग सांगायचं गेलं तर ते हिट सॉन्ग आहे लांब लांब केस. या गाण्याने पूर्ण पस्तीस मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. आजपर्यंत या गाण्याला कोणीही टक्कर देऊ शकलं नाही.
मित्रांनो, एक नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याची सर्वांची लाडकी आणि आवडती सिंगर येत आहे जिने आतापर्यंत दोनशेपेक्षा जास्त गाण्यांमध्ये आपला आवाज दिलेला आहे. तिचं नाव आहे संजना रावते. संजना रावते ही आपल्या पालघर जिल्ह्याची नंबर वन टॉपला येणारी सिंगर आहे.
मित्रांनो, सध्याच्या स्थितीला पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी गाणी दर दिवशी पाच तरी अपलोड होत असतील. तर या पाच गाण्यांपैकी तीन गाण्यांमध्ये शंभर टक्के आणि एकशे एक टक्के संजना रावतेचा आवाज असतो, मग ते गाणं कुणाचं पण असो. सध्याच्या स्थितीला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये संजना रावतेच्या आवाजाचा ट्रेंड आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये चालू आहे. संजना रावतेने पालघर जिल्ह्याला भरपूर असे हिट सॉंग्स दिलेले आहेत आणि भरपूर अशा सॉंग्सनी दहा दहा पंधरा पंधरा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. तर संजना रावतेच्या आवाजातलं सर्वात हिट सॉन्ग आहे तल्यात पाणी डुलं. या सॉन्गनी पूर्ण एकवीस मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. तर संजना रावतेच्या आवाजातलं हे गाणं पालघरमध्ये दोन नंबरला येतं.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन गाण्यांचे अपडेट बघण्यासाठी तसेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. आणि या दहा सिंगर्सपैकी तुमची आवडती सिंगर कोणते आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.